अलौकिक, अभूतपूर्व आणि अत्यंत वैभवशाली अशा अक्षता सोहळ्याचे साक्षीदार होताना लाखो भक्तगण धन्य धन्य झाले. संमती कट्ट्यावर उसळलेल्या भक्तरूपी महासागरानं भक्तीच्या विलक्षण अशा शक्तीचं विराट दर्शनच घडवलं.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याला सोमवारपासून अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकानं मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. मंगळवारचा अत्यंत महत्त्वाचा दिवस होता, तो म्हणजे कुंभारकन्या आणि शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या योगदंडाच्या प्रतिकात्मक विवाह सोहळ्याचा. हा विवाह सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणातील लाखो भक्तगण आवर्जून उपस्थित राहतात. मंगळवारी अक्षता सोहळ्यानिमित्त भक्तगणांची पावलं सकाळी दहा वाजल्यापासूनच श्री सिद्धेश्वर मंदिरातील संमती कट्ट्याकडं वळू लागली होती. बालगोपाळांसह अबालवृद्ध स्त्री पुरुष भक्तगण अत्यंत विलक्षण अशा ओढीनं शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या मंदिराकडं येत होते. मंदिरात शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेऊन प्रत्येकजण संमती कट्ट्याकडं येत होता. मंदिरात शिवयोग समाधीला विशेष अशी सजावट करण्यात आली होती. विविध प्रकारच्या फळांचा तसंच गुळांच्या ढेपींचा वापर करून ही सजावट करण्यात आली होती, जी अत्यंत सुंदर अशी होती. दरम्यान संमती कट्ट्यावर भक्तगणांची मोठी गर्दी होऊ लागली होती. महिला भक्तगणांची उपस्थिती ही लक्षवेधी होती. आपल्या लहान मुलाबाळांसह महिला प्रचंड संख्येनं अक्षता सोहळ्यासाठी उपस्थित होत्या. मिळेल ती जागा आणि मिळेल तो कोपरा धरून भक्तगण मोठ्या उत्साहात संमती कट्टा परिसरात बसून होते. पाहता पाहता हा परिसर भक्तगणांच्या प्रचंड अशा उपस्थितीत फुलून गेला. याचबरोबर सिद्धेश्वर मंदिर परिसरातील सर्वच ठिकाणी भक्तगण थांबून होते. शिवाय रस्त्यावर, पार्क मैदानातल्या गॅलरीवर, सिद्धेश्वर प्रशाला इमारतीवर, फडकुले सभागृहाच्या परिसरासह होम मैदान आणि आजूबाजूच्या परिसरात भक्तगण बसून होते, थांबून होते. भक्तरूपी प्रचंड महासागरच या ठिकाणी उसळल्याचा भास होत होता. भक्तीच्या विलक्षण अशा शक्तीचं अभूतपूर्व आणि विराट दर्शनच या निमित्तानं अनुभवायला मिळालं. प्रत्येकजण नंदीध्वजांच्या आगमनाकडं डोळे लावून बसला होता. प्रत्येकजणच आतुर होत होता. दरम्यान दुपारी एक वाजता पंचाचार्य ध्वजाचं आगमन झालं. त्यानंतर दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पालखीचं आणि मानाच्या सातही नंदीध्वजांचं संमती कट्ट्यावर आगमन होताच भक्तगणांमध्ये प्रचंड उत्साह संचारला. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय चा प्रचंड जयघोष यावेळी भक्तगणांनी केला. ज्या क्षणाची प्रत्येक जण आतुरतेनं वाट पाहत होता तो क्षण आल्यानं भक्तगण अत्यंत आनंदी दिसत होते. दरम्यान मानाचे सातही नंदीध्वज संमती कट्ट्याजवळ आल्यानंतर अक्षता सोहळ्याच्या धार्मिक विधीला प्रारंभ झाला. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंडाच्या साक्षीनं यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू आणि देशमुख यांनी सुगडी पूजन केलं. या प्रसंगी राजशेखर हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू तसंच राजशेखर देशमुख, सुदेश देशमुख, सुधीर देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख आणि डॉक्टर किरण देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान या पूजनानंतर मानकरी कुंभार यांना हिरेहब्बू यांच्या हस्ते मानाचा विडा देण्यात आला. या सर्व विधीनंतर मानकरी शेटे यांनी हिरेहब्बू यांच्याकडं मंगलाष्टका स्वाधीन केल्या. मंगलाष्टका अर्थात संमतीचं विधिवत असं पूजन हिरेहब्बू आणि देशमुख यांनी केलं. अत्यंत मंगलमय अशा वातावरणात संमती पूजन पार पडलं. दरम्यान पूजनानंतर मानकरी शेटे यांच्याकडं या संमती स्वाधीन करण्यात आल्या. त्यानंतर संमती कट्ट्यावर हिरेहब्बू, देशमुख आणि मानकरी शेटे हे आल्यानंतर संमती वाचनाला प्रारंभ झाला. दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी मानकरी सुहास शेटे यांनी संमती वाचनाला प्रारंभ केला. यावेळी भक्तगणांमध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण होतं. संमती वाचन झाल्यानंतर अर्थात शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांनी स्वतः रचलेल्या पाच मंगलाष्टका झाल्यानंतर लाखो हात एकाच वेळी अक्षता टाकण्यासाठी वर आले आणि शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांचा प्रचंड जयघोष करत लाखो भक्तगणांनी अक्षता टाकल्या.
ಇದೇ ಪುಣ್ಯವೇ ಇದು ಯಾರಿಗೂ ಬಾಗಿ ಪುಣ್ಯ ಪಾಪಗಳು ಬಾರದಿ ಗುಣ ಇಪ್ಪತ್ತು ತಪ್ಪದು ದಿಟ್ಟೇಂ ದಿಟ್ಟೇಂ ಸತ್ಯಂ ಸತ್ಯಂ ಗುರುವೇ ನಮಃ ಶಿವಾಯ ನಮಃ. ಶ್ರೀ ಮಹಾಮಲ್ಲೇಶ್ವರ ನಾಗರಿಕರೇ ಶ್ರೀ ದೇವರ ಚಕ್ರವರ್ತಿ ಅಪೇರ ಶ್ರೀ ಮನಮಹಾಮಹಿಮನು ಶ್ರೀ ಕಪಿಲಸಿದ್ಧ ಮಲ್ಲೇಶ್ವರ ದೇವರ ಛತ್ರದಲ್ಲಿ ಚತುರ್ಪಾದ ಚತುರ್ಸ್ವಾಗತ ನಾಲ್ಕು ಬಾಗಿಲ್ಲ ವಲಯದಲ್ಲಿ ಪಿತಾ ಪಿತರಂದು ಎಪ್ಪತ್ತು ಏಳು ನೂರುವರೆ ಕೋಟಿ ಕೋಟಿ ನೂರು ವರ್ಷ ಮನಮ ಪಳಗೊಂಡೆ ನರಕದೋಟೆ ವೀಕಣಿನ ಅವಧಿಗಳು ತಿರುಕಗಂಡಯ ಲೇ ಬಾಬವೇ ಶ್ರೀ ಮನುಮಹಾಮಹಿಮನು ಶ್ರೀ ಕಪಿಲಸಿದ್ಧ ಮಲ್ಲೇಶ್ವರ ದೇವರ ಧನಮ ಬಲಮ ಶ್ರೇಷ್ಠತೆ ಕಳೆದುಕೊಂಡನೆ ಯಾತನ ಮತಪಿತ ಉಪಾಧ್ಯಾಯ ಕಾಂಡೆ ಇತೊಂದು ತಪದು ನಿತ್ಯ ನಿತ್ಯ
विलक्षण, अभूतपूर्व आणि तितकाच वैभवशाली असा हा विवाह सोहळा अनुभवताना, याचे साक्षीदार होताना, यात सहभागी होताना भक्तगण धन्य धन्य झाले. तहान भूक हरवून, उन्हाची तमा न बाळगता केवळ अन केवळ भू कैलासावरील या अलौकिक अशा सोहळ्यासाठी लाखो भक्तगण आपल्या लहानग्यांसह बसून होते. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणातील लाखो भक्तगणांची या सोहळ्यासाठी असलेली उपस्थिती शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांची अनोखी महती स्पष्ट करणारी होती. या अक्षता सोहळ्यानंतर मानाचे सातही नंदीध्वज श्री सिद्धेश्वर मंदिराकडं मार्गस्थ झाले. या ठिकाणी अमृतलिंगाची विधिवत पूजा होऊन आणि शेटे यांच्यासह सर्व मानकऱ्यांना मानाचा विडा देण्यात आल्यानंतर सिद्धरामेश्वरांच्या गदगीची विधिवत पूजा झाली. त्यानंतर मानाचे सातही नंदीध्वज अडुसष्ट लिंगांच्या प्रदक्षिणेसाठी मार्गस्थ झाले. या पवित्र अशा अक्षता सोहळ्यास पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार प्रणिती शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, सोलापूर ग्रामीण पोलीस आयुक्त अतुल कुलकर्णी, पोलीस उपायुक्त गौहर हसन, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, महापालिकेच्या अधिकारी सारिका अकुलवार, जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, पंच कमिटीचे सर्व पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती.
नाही, सिद्धरामेश्वराच्या या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं आणि अक्षता सोहळ्याच्या निमित्तानं सोलापूरच्या जनतेला मी मनापासूनच्या शुभेच्छा देईन. खास करून सोलापूरच नाही तर महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सिद्धरामेश्वराचे भक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि उत्साहानं या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी आल्यानंतर समतेचा संदेश सिद्धरामेश्वराचा घेऊन इथून लोक जातात आणि इथं आल्यानंतर एक शांती, समाधान या सोहळ्यामध्ये सहभागी झाल्यानंतर मिळतं. सर्व जातीचे, सर्व धर्माची लोक एकत्र येऊन या सिद्धरामेश्वराच्या सोहळ्यामध्ये सहभागी होतात, याचा एक आनंद या ठिकाणी आल्यानंतर अनुभवायला मिळतो. अरे, भगवंताच्या दारात कोणच छोटा आणि कोणच मोठा नसतो. सिद्धरामेश्वराच्या या अ, अक्षता सोहळ्यामध्ये सहभागी होताना इथं आलेला कोणी व्ही आय पी नसतो, सगळे आलेले सिद्धरामेश्वराचे भक्त असतात आणि त्या ठिकाणी भक्तामध्ये येऊन बसून या सोहळ्याचा आनंद घेणं आणि सिद्धरामेश्वराचा आशीर्वाद घेणं याच्यामध्ये एक वेगळा आनंद या निमित्तानं असतो. तो आनंद व्ही आय पीमध्ये बसून मिळत नाही, हे या निमित्तानं इथं अनुभूती घेतल्यानंतर लक्षात येतं.